हिरव्याशा छायेखाली आभाळाच्या मायेखाली, हिरव्याशा छायेखाली आभाळाच्या मायेखाली जिव्हाळ्याची साद घाली रे गाव माझे, गाव माझे.
नमस्कार मित्रांनो, तुमचं या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही आज आज चाललो आहोत आमचं पूर्ण गाव फिरायला. तर तुम्हाला आता आमचं संपूर्ण गाव दाखवत आहोत. चला तर मग जाऊया. तर मित्रांनो, इकडे वरती बघाल तर आमची वाडीची टाकी आहे. त्या टाकीमधून खालती विहीर आहे, ती सुद्धा तुम्हाला दाखवणार आहोत. त्या विहिरीतून पाणी टाकीमध्ये आणलं जातो, वाडीला संपूर्ण सोडलं जातो. तर मित्रांनो, हा आता रोड तुम्हाला प्रश्न पडेल की हा कच्चा रोड कुठे जातो, तर अनिकेत काटकर म्हणजे माझा भाव, त्याच्या घरी, अनिकेतदाच्या घरी हा रोड जातो. त्याचं इथे घर आहे. तर बघा मित्रांनो, इकडे लाईट लावलेली आहे रात्री उजेड येण्यासाठी. इकडे तुम्ही बघाल तर आमची मराठी शाळा आहे, जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा (उर्फी नंबर दोन बोरीचा कोण अशी आमची मराठी शाळा आहे. इकडे मुलं तर काही जास्त नाही आहे, चारच मुलं आहेत, पण शाळा खूप मोठी आहे. अशी आमची छोटीशी मराठी शाळा आहे. तरी बघा, ही आई आता बियाणं चालली आहे, काजूच्या बियाणं.
इकडे बघाल तर मोरांचं घर आहे. इकडे बघा, ही अननस अननस आहे बघा. आणि हा इकडून आता नदीवरती रस्ता जातो. चला तर मग आपण नदीवरती जाऊया. हा बघा, इकडे बघाल तर मोऱ्यांनी मा- भाजी भाजीचा मला केलेला आहे. पूर्ण दारची मुलाची भाजी सर्व आहे. इकडे नदीवरती रस्ता जातो. हे बघा, ही इकडे स्मशानाकडे वाट गेलेली आहे. चला तर मग आपण स्मशानाकडे जाऊया. इकडे काजू खूप आलेले आहेत. इकडे कोकम सुद्धा आहे. हे बघा, इकडे काजू झालेले आहे. ते बघा मित्रांनो, हे बघा, काजू झालेले आहेत इकडे. हा बघा, हा बघाल तर तुम्ही, हा आमचा जुना स्मशान आहे. काही कालानंतर तो पावसाने गंजल्यामुळे तो तुटला आहे. त्यामुळे आता तिकडे नवीन स्मशान बांधलेलं आहे. हा बघा, इकडे नवीन स्मशान. इकडे रात्रीची लाईट सुद्धा लावलेली आहे. भूतांना रात्रीच्या जेवण्यासाठी लाईट लावलेली आहे. इकडे नवीन स्मशान आहे.
आता आम्ही स्मशानातून इकडून बाहेर आलेलो आहोत. आता चाललो आहोत नदीवरती. इकडे बघाल तर अवेऱ्यांची बाग आहे. इकडे हट्टी सुद्धा झालेली आहेत आता. इकडे इकडे अवेऱ्यांची बाग आहे. हे बघा, ही विहीर आहे. वरती जी तुम्हाला टाकी दाखवली त्या टाकीत पाणी ह्या विहिरीतूनच घे- घेतलं जातो. तर ही विहीर आहे. वरती टाकीमध्ये पाणी ह्या मोटरने घातला जातो. ह्या मोटर मोटरचे कनेक्शन त्या ह्या त्याच्यामधून घेतलं आहे. ह्या मोटरने टाकीत पाणी घेतलं जातं. तर इकडे बघाल तर इकडे नदी आहे. इकडे बघा, इकडे नदी आहे. इकडे नदीला आता उन्हाळा असल्यामुळे पाणी खूप जास्त आहे. बघा मित्रांनो, पाणी खूप आहे नदीला आणि पावसाळ्यात पाणी कमी होतं कारण का हा इकडे रस्ता जातो, तो कोळबंदऱ्यामध्ये रस्ता जातो. तर हा बघा मित्रांनो, अर्णव आलेला आहे. अर्णव कितीला आहेस तू?
चौथीला.
चौथीला अर्णव आहे असं बोलतोय. अं, शाळेचं नाव काय?
जिल्हा परिषद माध्यमिक शाळा उर्फी नंबर दोन.
मगाशी ती तुम्हाला शाळा दाखवली त्या शाळेतला हा चौथीचा विद्यार्थी आहे. अभ्यास करतो, खूप करतो, गुरुजी रोज मारतात. असा हा टॉपर आमच्या शाळेतला विद्यार्थी आहे अर्णव विक्रम भिकरे हे त्याचं नाव आहे. इकडे आता हा ही वाट अवेरे अवेरेवाडी जात आहे. तर आम्ही तुम्हाला संपूर्ण आता अवेऱ्यांची घरं सर्व दाखवणार आहोत. चला तर मग जाऊया आपण.
हा बघा मित्रांनो, हा काय नजारा आहे.
मजा नहीं आ रहा है।
इकडे बकऱ्या चरत आहेत. इकडे शेत वगैरे लागवली, शेतात लावलेली इकडे शेत आहेत.
वाह क्या सीन है।
बाबांनो, हो बकऱ्या आणल्या हो का? हा बघा, ह्या बाबांच्या बकऱ्या आहेत. बाबा रोज बकऱ्यांशी व गुरांशी जातात. आता बाबा बकऱ्यांशी चाललेला आहे. हा बघा, तर हा बघा इकडे बघाल तर खनावटा, खनावटा याला बोलतात, सलद्यांचा घातला जातो. इकडे आतमध्ये ह्या बाबांचा खनावटा आहे. तो बघा वरतून बाबा बघताय. तर तुम्हाला गुरं दाखवत आहोत. हे बघा, ही कवाडी, कवाडी आहे, हिला कवाडी बोलतात. हे बघा गुरं बघायला या आतमध्ये. हे बघा गुरं आतमध्ये बघा, हे बघायला आतमध्ये गुरं. हा बघा कसा बघतोय. ह्याचं नाव बाबू आहे आणि तिकडचा त्याचा सोनू आहे. आणि पाठून सुद्धा बघतोय, त्याचं गोल्या नाव आहे. असे तीन बैल आहेत. तर हा इकडे सुद्धा खनावटा आहे, त्याच्यामध्ये सुद्धा गुरं आहेत. तरी बघा इकडे गुरं, हे बघा इकडून वरतून बघा, हे बघा आतमध्ये गुरं आहेत. तो एक ओरडतोय, खूप ताण लागलेली आहे त्याला आता. हे बघा मगाशी जी गुरं दाखवली ती ती या बाबांची गुरं आहेत. हे बघा हे बाबा आहेत, बघतायत. तर इकडून अशी अवेऱ्यांची घरं लागलेली आहेत आता. हा बघा अर्णव सायकल घेऊन आलेला आहे. हे बघा ही उडवी, उडवी पेंड्यांची उडवी हिला बोलतात. हा इकडे सुद्धा कनावट आहे. मगाशी तुम्हाला भाजीचा मला दाखवला तो सुद्धा इकडे आहे. व इकडे आतमध्ये बघाल तर इकडे अवेऱ्यांची घरं आहेत, वरपर्यंत आहेत. हे बघा फणस झालेले आहे. हे बघा इकडे फणस आहेत. तो काय सायकल फिरवतोय. हे बघा इकडे कागदी फुलं झालेली आहेत. बघा कागदी फुलं आहेत. हे बघा मित्रांनो कागदी फुलं, कागदी फुलं असतात. हा बघा इकडे बघाल तर इकडे सुद्धा एक खनावट आहे.
इकडे अविऱ्यांची घरं आहे तर इकडे आतमध्ये अविऱ्यांचं घर आहे. अरे अरे चुकलं माझं जरा. This is a Kadam. हा कदमांचं घर आहे. कदम, महादेव कदम यांचं घर आहे. हे बघा आई इकडे, हे बघा ह्या आईचं हे घर आहे इकडे. इकडे आई इकडे पात्र्यांचा डालगा डालगे इकडे डाल लावत आहे आता. हे बघा इकडे आमची होली लावली जाते. एकूण अकरा होल्या असतात, त्या अकरा होल्या इकडे लावल्या जातात. हे बघा इकडे सर्व गावातले एक लोक एकत्र जमून आम्ही होली लावतो. हा बघा this is Rohit अवेरेंचं घर. हे रोहिताचं घर आहे, रोहित अवेरे. हा बघा अर्णव सायकल चालवत आहे. हे बघा कोंबड्या इकडे आहे. इकडे सुद्धा एक उडवी आहे. अर्णव, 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 पडशील. हे बघा इकडे काशीराम अवेरे या बाबांचं घर आहे. बाबा घरी एकटेच असतात. त्यांची गुरं सुद्धा आहेत, त्यांची शेतं सुद्धा आहेत. भात लावणी ते करतात एकटे. तर मित्रांनो आम्ही आता समाज मंदिरात आलो आहोत. आम्ही त्याला सोप्या भाषेत म्हणजे चव्हाटा बोलतो. हे समाज मंदिर आहे. व इकडे तुम्ही बघाल तर हसून हसून मराल. हे बघा आता इकडे काय आहे, माकडं यायला नको म्हणून त्यासाठी केलेले कोकणातले जुगाड आहेत.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
हे बघा
गलाव में पानी आ गया।
इकडे मंदिर आहे. व इकडे बोरवेल आहे. इकडे बोरवेल आहे. हा बघा आता मगाशी दाखवला तो रोहित घर इकडे आहे.
तर मंडळी, आम्ही आता कातकरवाडीत आलेलो आहोत. आमचं छोटंसंच गाव आहे. एकूण गावात चौतीस गाव चौतीस घरं आहेत. असं आमचं छोटंसं गाव आहे. आमच्याकडं गावामध्ये नेटवर्क नसल्यामुळे सर्व मुलं इकडे बसतात. इकडे आम्ही चाफ्याखाली बोलतो, कारण की इकडे चाफ्याची फुलं आहेत म्हणून, चाफ्याची झाडं आहेत म्हणून चाफ्याखाली बोलतो.
हिरव्याशा छायेखाली, आभाळाच्या मायेखाली, हिरव्याशा छायेखाली, आभाळाच्या मायेखाली, जिव्हाळ्याची साद घाली रे. गाव माझे, गाव माझे, गाव माझे.
बाबांनो, हे बघा, इकडे बाबा आहेत. हे बघा तर मित्रांनो, इकडे.
हा बघा इकडे या कैऱ्या झालेल्या आहेत. या कैऱ्यांना आम्ही तोतापुरी बोलतो. हा इकडे कैऱ्या झालेल्या आहेत, खूप आहेत. त्या इकडे तुम्हाला दाखवतो कैऱ्या. हा बघा इकडे कोंबड्यांसाठी कुऱ्हाडा गेलेला आहे. आता कोंबडी आतमध्ये आहे, सर्वांना उघडलेले आहे. बघा कोंबडे इकडे नारळ झालेले आहेत. हा बघा तर वरती बघा मित्रांनो, इकडे कैऱ्या झालेल्या आहेत खूप. हा तर इकडे रस्त्याचं काम चालू आहे. मग थोड्या वेळापूर्वी तुम्हाला मोऱ्यांचं घर दाखवलं, तिकडे हा रस्ता जातो. हा म्हणजे तो रस्ता नदीवरतीच जातो. हा बघा इकडे कट्टा बांधलेला आहे. सर्व मुलं इथे सुद्धा नेटला बसायला येतात. वोडाफोनचा इकडे नेट चालतो. इकडे असा कट्टा आहे, हा खूप खूप खोल आहे हा बघा कट्टा असा.
എങ്ങനെ ഇരിക്കണം?
रव्याशा छायेखाली.
तर मित्रांनो आजची व्हिडिओ आवडली तर तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. व आजची व्हिडिओ इथेच संपली. धन्यवाद.